9.86% नाही. अनुसूचित जमातीसाठी 12 पदे आरक्षित होतात. नामाप्रसाठी 24 सरपंचांची पदे आरक्षित होतात आणि खुल्या प्रवर्गासाठी 48 पदं आरक्षित होतात. ही आकडेवारी आपण ऑलरेडी प्रेस नोटमध्ये दिलेली होती.
सर, आजच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये काय सांगाल, कशा पद्धतीने काढलं?
चांदवड तालुक्यातील 90 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण आज रोजी जाहीर करण्यात आले. सदर आरक्षणाचा कालावधी 2025 ते 2030 असा असणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग या सरपंच पदाच्या प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करताना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण निश्चित करण्यात आले. असं आरक्षण निश्चित करताना ज्या ग्रामपंचायतींना यापूर्वी एकदाही अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती किंवा नागरिकांचा मागास प्रवर्ग याचं आरक्षण मिळालेलं नाही आहे, त्या ग्रामपंचायती प्रथम निश्चित करण्यात आल्या. अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण 6 आणि अनुसूचित जमातीसाठी एकूण 12 ग्रामपंचायती लोकसंख्येच्या प्रमाणात निश्चित झाल्या. नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण 24 ग्रामपंचायतीचं आरक्षण आपल्याला निश्चित करायचं होतं. त्यापैकी 8 ग्रामपंचायती या मागील 1995 पासून ते आजपर्यंत जिथं एकदाच नामाप्र देण्यात आलेला आहे अशा 8 ग्रामपंचायती थेट निवडण्यात आल्या आणि उर्वरित एकूण 21 ग्रामपंचायती अशा होत्या की जिथं एकपेक्षा दुसऱ्यांदा नामाप्र देण्याची गरज होती, तर त्या 21 पैकी 16 ग्रामपंचायती या चिठ्ठ्या टाकून आज निश्चित करण्यात आल्या आहेत आणि उर्वरित 48 ग्रामपंचायती या आपल्या सर्वसाधारण याच्यासाठी राहिलेल्या शिल्लक राहिलेल्या आहेत. यापैकी आता 50% महिला आरक्षणाचं कामकाज 24 एप्रिल रोजी माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली इथं पूर्ण करण्यात येईल.
आता या लहान मुलांच्या हस्ते जे चिठ्ठ्या काढल्या त्या काय पद्धतीने काढल्या, कशा करणार?
लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठ्या काढताना नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी आपल्याला 24 ग्रामपंचायती निवडायच्या होत्या. त्यापैकी 8 ग्रामपंचायती आपल्या बाय डिफॉल्ट निवडल्या गेल्या होत्या की जिथं आरक्षण आपल्याला एकदाच दिलं गेलं होतं आणि त्या 2005 पर्यंतचं ते आरक्षण होतं. त्याच्यानंतर तिथं नामप्रचं आरक्षण नव्हतं. 2005 नंतरच्या 21 ग्रामपंचायती अशा होत्या की जिथं दुसऱ्यांदा नामाप्र आपल्याला देणं आवश्यक होतं. त्यापैकी 16 आपल्याला चिठ्ठ्या काढायच्या होत्या. त्या चिठ्ठ्या छोट्या मुलांच्या हस्ते आपण काढलेल्या आहेत.